नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मकर संक्रांत विशेष तिळगुळाच्या खुसखुशीत वड्या बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूयात.
तर तुम्ही इथे बघू शकताय किती खुसखुशीत आपल्या इथे तिळगुळाच्या वड्या तयार झाल्या आहे. एक वडी मी तुम्हाला या ठिकाणी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल केवढी खुसखुशीत वडी तयार झालेली आहे. या वड्यांची चव वाढवण्यासाठी अजून एक पदार्थ मी यामध्ये ॲड केला आहे, ज्यामुळे या वड्या अगदी मावा वडीप्रमाणेच चवीला लागतात. चला तर मग वेळ न घालवता झटपट मकर संक्रांत विशेष तिळगुळाच्या खुसखुशीत वड्या कशा करायच्या ते बघूयात. तर त्यासाठी सर्वात आधी एक पॅन किंवा कढई घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर खमंग असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजले गेले की एका ताटामध्ये काढायचे आणि पूर्णपणे गार करायचे आहे, हे लक्षात असू द्या. आणि मगच आपल्याला याचा कूट तयार करायला घ्यायचा आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक कप तीळ घ्यायचे आहे. तर मी इथे पॉलिश तीळचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे गावरान तीळ असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकतात. तीळ आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे हलक्याशा गुलाबी रंगावर. तीळ भाजत असताना सतत असं ढवळत राहायचं, नाहीतर हे कढईला पॅनला खाली लागतात. आणि त्याचबरोबर तीळ जसे भाजले जातात ते तडतड उडायला लागतात आणि असे टम्म फुगल्यासारखे दिसतात. तीळसुद्धा ताटामध्ये काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सालासकट शेंगदाणे घेतलेले आहे. हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेतले तरीही चालेल, पण मी हे असेच ठेवलेले आहे. आणि आता पल्स मोडवर याला आपल्याला दोन तीन वेळेस फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जाडसर असा याचा कूट तयार झालेला आहे. आता आपण भाजून गार केलेले तीळ यामध्ये टाकून घेऊयात आणि या भाजलेल्या तिळामधला एक चमचा तीळ मी सजावटीला बाजूला काढून ठेवले आहे. तीळसुद्धा आपल्याला पल्स मोडवर फिरवून घ्यायचे आहे. खूप जास्त तेल सुटेल इतपत आपल्याला ते मिक्सरवर फिरवायचे नाही आहे. हे बघा, असं मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. एका बाउलमध्ये आपण ते काढून घेऊयात. यामध्ये आता आपण तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे. तर शक्यतो डेसिकेटेड कोकोनटचा वापर करा. त्यानंतर या वडीची चव वाढवण्यासाठी मी यामध्ये तीन चमचे मिल्क पावडर टाकली आहे आणि एक चमचा वेलदोडा जायफळाची पूड टाकलेली आहे. यामध्ये मिल्क पावडर टाकल्यामुळे या वडीची चव खूप छान लागते. दहा रुपयाची जी मिल्क पावडरची पुडी मिळते ती मी पूर्ण यामध्ये टाकलेली आहे. याला चांगलं मिक्स करून तयार करून ठेवायचा आहे साईडला हा तिळगुळाचा कूट. आता त्याच पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलं आहे. यामध्ये आपल्याला सव्वा कप इतकं गूळ टाकून घ्यायचं आहे. तर गूळ मी चिरून घेतलेला आहे. यामध्ये दोन चमचे फक्त पाणी टाकायचं आणि याचा पाक वगैरे आपल्याला बिलकुल बनवायचा नाही आहे.
मंद आचेवर आपल्याला हा गूळ आधी मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे मेल्ट झाला की पुढच्या स्टेजला याला असे बबल्स यायला लागतात, थोड्या मोठ्या आकाराचे. हे बघा इतपत. आता काय करायचं, या स्टेजला आपल्याला तयार करून घेतलेला शेंगदाण्याचा सर्व कूट टाकून घ्यायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मी या ठिकाणी लो ठेवलेली आहे. याआधीसुद्धा अगदी पारंपरिक पद्धतीने, महाराष्ट्रीयन पद्धतीने तिळगुळाच्या वड्या कशा करायच्या याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर आधीच दाखवलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. याला चांगलं ढवळत राहायचं आहे, अगदी पॅन सुटेपर्यंत आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. थोडंसं मिश्रण काय करायचं, चेक करायचं की एका ताटलीमध्ये काढायचं आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आणि ह्या दोन टिप्स आहे ज्यामुळे तुम्हाला समजेल की आपलं मिश्रण परफेक्ट कसं तयार झालं पाहिजे. हे बघा, इथे असं ते पॅन सोडायला लागलं आहे, अगदी याचा छान गोळा तयार होतो आहे. आणि जे आपण ताटलीमध्ये काढून घेतलं होतं ते पूर्णपणे गार झालं की याची गोळी वळली जाते, म्हणजे समजायचं की आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि एका ताटाला मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे. यावर तयार केलेलं गरमागरम मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे, असं पसरवून घ्यायचं आहे. असं फुलपात्राच्या बॅक साईडने किंवा वाटीच्या बॅक साईडने अगदी मस्त हे पसरवलं जातं. वरून सजावटीला थोडंसं तीळ टाकून घ्यायचं आहे. माझ्याकडे खसखस होती ती मी टाकली आहे. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप करा किंवा तुम्ही इथे किसून घेतलेलं खोबरंसुद्धा वरतून टाकू शकता. थोडेसे पिस्त्याचे काप टाकायचे आणि फुलपात्राने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे निघत नाही वडी कट केल्यानंतर. आणि आवडतील त्या आकारामध्ये या वड्या कट करून घ्यायच्या आहे. वड्या पूर्णपणे गार झाल्या की ह्या अगदी खुसखुशीत लागतात. तुम्ही गरमागरम या तोडण्याचा प्रयत्न केला की ह्या थोड्या चिवट वाटतात, पण पूर्णपणे गार होऊ द्या, अगदी परफेक्ट वडी तयार होते. तुम्ही सुद्धा करून बघा.